आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813.
नमस्कार, आपण आता आलो आहे श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिराजवळच्या बसस्टॉप शेजारी. आज इथं एक भयानक प्रकार घडला आहे की तो पाहिल्यानंतर माणसानं अक्षरशः लाज, लज्जा, शरम सोडले की काय असा प्रश्न पडतो. आज आपण बघतोय श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिराचे भक्तगण सबंध भारतभर पसरलेले दिसतात आणि प्रत्येकजण प्रत्येक गुरुवारी, सोमवारी, अमावस्या आणि पौर्णिमेला आणि काहीजण तर दररोज रेवणसिद्धाचं दर्शन घेतल्याशिवाय आपला दिनक्रम सुरू करत नाहीत. अशा या पवित्र ठिकाणी हे महत्त्वाचं म्हणजे रेवणसिद्ध आणि रेणावी हे गाव संपूर्ण शाकाहारी आहे आणि असं असतानासुद्धा एका कुणीतरी इथं एक हा भयानक प्रकार केला. आपण बघतोय हा करणीसारखा प्रकार आहे. एका बुट्टीमध्ये लिंबू, कांदा, त्यानंतर दामटा, अंडी आणि दारूच्या बाटल्या असा प्रकार प्रत्यक्ष या मंदिरापासून मला वाटतं 100 मीटर अंतरावरती मंदिर असेल, तिथं इतका भयानक प्रकार घडला आहे आणि खरोखर माणसानं आपली शरम सोडलेली इथं दिसते. नेमका यातून त्यांना काय साधायचं आहे, त्यांना देवाची भीती राहिली नाही का असा एक प्रश्न पडतो आहे. श्री क्षेत्र रेवणसिद्धाला येणारा प्रत्येक भक्तगण हा मांसाहार टाळतो हे सर्वश्रुत असताना इथं येणारा तो काही अज्ञानी नक्कीच नसणार आहे, त्याला माहिती असणार आहे, तरीसुद्धा त्यानं देवाच्या जवळ इतकं मोठं धाडस हे असं अंडी आणि दामटी टाकून मोठं धाडस कसं केलं हा खरा प्रश्न पडतो आहे. आणि यातून नेमकं त्याला काय साधायचं आहे. रेवणसिद्धावर भक्ती करणारा प्रत्येकजण जे शाकाहारी माणूस तर राहतोच, परंतु प्रत्येकाचा समज असा आहे की या देवाला मांसाहार चालत नाही. असं असताना इथं हा भयानक प्रकार केला आहे. आता त्याला यातून नेमकं काय साधायचं आहे? आणि इथं आम्ही इथल्या स्थानिकांशी चर्चा केल्यानंतर असं समजलं की स्वतः खुद्द श्री क्षेत्र रेवणसिद्धामधील हे रेवणसिद्ध देवच त्याला शिक्षा करतील आणि त्याला यातून चांगलं होण्याऐवजी त्याचं नेमकं उलटं वाईटच होणार आहे, अशाही चर्चा इथं आम्हाला ऐकायला मिळालीत. परंतु आजच्या या युगामध्ये या देवावरती श्रद्धा असतानासुद्धा असा उलटा प्रकार कसा काय घडू शकतो, हाच प्रश्न आज प्रत्येकाला पडलेला दिसतो. रेवणसिद्ध देवाची भाकणूक सांगणारे जो पालखी मार्ग आहे तो इथूनच येतो. भाकणूक सांगितल्यानंतर वासंबे मार्गे श्री क्षेत्र रेवणसिद्धाजवळ पालखी याच मार्गाने जाते आणि याच मार्गावरती असा हा भयानक प्रकार केला आहे आणि त्यामुळं इथल्या भक्तगणांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना निर्माण झालेली दिसते. आणि इथले जे गावकरी, इथले स्थानिक आहेत ते प्रचंड संतप्त झालेत. परंतु हा प्रकार नेमका शोधायचा कसा, कारण इथं CCTV कॅमेरे नाहीत किंवा कुणी जर हा प्रकार पाहिला असेल तरच ही व्यक्ती कोण आहे हे पुढं उघड होणार आहे आणि भविष्यात असे प्रकार जर घडले तर त्याला शिक्षा होणं गरजेचं आहे. यासाठी तो लवकरात लवकर समाजासमोर यावा अशी भावना इथल्या ग्रामस्थांची असलेली पाहायला मिळते. Abhijit Shinde, Prime News, Vita.